श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1929व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण शुद्ध द्वादशी, बुधवार दिनांक 6 ऑगस्ट 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 24/6/1995, बैठक क्रमांक 185. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचं पठण सुरू आहे. भाग 37वा. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून या हितगुजामध्ये पुढे म्हणतात, आपल्या श्री दत्तक्षेत्रामध्ये भव्य मंदिराबरोबर भोजनगृह, ओवऱ्या, ग्रंथालय इत्यादी बांधण्यात येणार आहे. मंदिरात मी माझ्या हाताने भगवंताचे अधिष्ठान स्थापन करून देणार आहे. त्यामुळेच येथे पुढे क्षेत्राचे ठिकाण होणार आहे. मंदिराला उंच गाभारा व निमुळता कळस करण्यात येणार आहे. ब्रह्मानंदाच्या परमानंदाचे उंच व निमुळते कळस हे प्रतीक असते. मंदिराच्या बाहेर उंच ओटा बांधण्यात येईल व तेथे पालखी ठेवण्याची सोय करण्यात येईल. तसेच पालखीतून देवांना बाहेर आणताना व आत नेताना सेवेकरांना वाकण्याची जरुरी पडू नये म्हणून मंदिराचे दरवाजेही उंच ठेवण्यात येतील. भक्तांची श्रद्धा व ओढ पाहून दर गुरुवारी रात्री तेथे पुढील काळात पालखी चालू करण्याचा विचार आहे. भक्तांचे भाव पाहून अशा प्रथा आपल्याला चालू करणे आवश्यकच होणार आहे. आताही मी दर गुरुवारी रात्रीची पूजा आरती करीत असतो. त्या दिवशी येथे दर्शनासाठी गर्दीही खूप होत असते. नित्याप्रमाणे उत्सवाच्या काळातही रात्री पालखी काढण्यात येईलच. धर्म म्हटले की त्या धर्माचे तत्वज्ञान व शास्त्र हे त्याच्याबरोबर येत असते. विश्वात आपल्या हिंदू धर्मालाच फक्त तत्वज्ञान व शास्त्रांचा आधार असल्याचे दिसून येते. इतर जे धर्म वाटतात ते धर्म नसून ते केवळ सोयीने जीवन जगण्यासाठी स्थापना झालेले एक प्रकारे पंथच आहेत. धर्माची माहिती देताना धर्माबाबत काही चर्चा करायची असेल तर धर्मग्रंथांचा तसेच शास्त्रांचा आधार घ्यावाच लागतो. धर्म हा केवळ भावनांवर टिकू शकत नाही. हिंदू धर्माव्यतिरिक्त असलेल्या पंथांमध्ये शास्त्र तत्वज्ञान नसल्याने ते केवळ श्रद्धेवर आधारलेले आहेत. शास्त्राचा तसेच तत्वज्ञानाचा आधार असेल तरच तुमचे विचार इतर माणसे स्वीकारतील. यासाठी आपल्याला भविष्यात आपले सर्व नवे जुने धर्मग्रंथ संदर्भासाठी येथे आणून मोठे ग्रंथालय निर्माण करायचे आहे.
जिज्ञासू भक्तांना केव्हाही काही जिज्ञासा झाली की त्यांना आवश्यक असलेले धर्मग्रंथ अभ्यासासाठी मिळावेत अशी माझी त्यामागची कल्पना आहे. त्यामुळे एक प्रकारे आपल्याच धर्माचा सखोल अभ्यास व प्रचार होण्यास मदत होईल. मुळात ज्या पुस्तकात साठवलेले ज्ञान सापडते त्याला आपण ग्रंथ म्हणतो. मला अशाच धार्मिक ग्रंथाचे मोठे ग्रंथालय पुढील काळात येथे येणाऱ्या भक्तांसाठी निर्माण करायचे आहे. अशाच प्रकारचे धार्मिक ग्रंथाचे ग्रंथालय पूर्वी मी श्री शृंगेरी पीठामध्ये पाहून आलो आहे. तेथील आचार्यांनीच स्वतः मला नेऊन ते ग्रंथालय दाखवले होते. आपल्या सर्व भक्तांना यापूर्वीच मी त्या भविष्यातील ग्रंथालयातील दुर्मिळ जुने जुने ग्रंथ घरोघरी जाऊन गोळा करून येथे नगरला जमा करण्यासाठी सांगितले आहे. काही भक्तांनी त्यासाठी प्रयत्न केलेले दिसून आले आहेत. प्रत्येक भक्ताने अशा गुरूंच्या म्हणजेच आश्रमाच्या कार्यात सहभागी होणे गरजेचे आहे. येथे माझे स्वतःचे स्वतःसाठी काहीच कार्य नाही. जे काही येथे आहे व पुढे निर्माण होणार आहे ते सर्व या आश्रमाचे, या संस्थेचे आहे. मी केवळ येथे संस्थापक आहे, परंतु हे सर्व कार्य खरे पाहता ती शक्तीच तुमच्या सर्वांच्याकडून माझ्यातर्फे करून घेत आहे. संस्थापकांच्या देखत त्याने स्थापन केलेल्या संस्थेस ऊर्जितावस्था प्राप्त झाली तर त्या संस्थापकाचे जीवन कारणी लागले असे समजावे. माझ्याही बाबतीत तेच म्हणायला काही हरकत नाही. भा म्हणजे ज्ञान व भारत म्हणजे ज्ञान असलेला देश, हे आता तुम्हाला अनेक वेळा सांगून झाल्याने ठाऊक असेल. या देशातच आजपर्यंत भगवंताने अनेक रूपाने अवतार घेतले आहेत व येथील जनतेच्या सुखासाठी, शांतीसाठी त्याने हिंदू धर्माची स्थापनाही करून दिली आहे. भगवंत जेव्हा राजाच्या रूपात येथे प्रकटले तेव्हा त्यांनी राज्याला व जनतेला शिस्त लावली व धर्मरक्षण करणाऱ्यांना ज्यांनी त्रास दिला त्यांचा नायनाट केला. तर गुरूंच्या रूपाने ते जेव्हा येथे प्रगट झाले तेव्हा त्यांनी विनाशाला जाणाऱ्या हिंदू धर्माचे संरक्षण केले व जनतेला चांगले आचरण करून शास्त्र निर्माण करून दिले आहे. जोपर्यंत समाज शास्त्राने चालतो तोपर्यंत समाजात शांती व समाधान नांदत असते. हल्ली शास्त्राप्रमाणे वागणारी माणसे समाजात जवळजवळ दिशेनाशीच झाली आहेत. त्यामुळेच सगळीकडे अनागोंदी माजली आहे. राजा व गुरु यांचे महत्त्व कोणालाही समजेनासे झाले आहे. तसे पाहिले तर योग्य राजा असेल तर राज्यातील जनता शांत राहून राज्यात शांतता राहते. तसेच योग्य व ज्ञानी गुरु लाभले तर भक्ताला जीवनात स्थिरता व शांती लाभत असते. हल्ली शिक्षणामुळे समाज ज्ञानी झाल्यासारखा फक्त वाटत असतो. त्यामुळेच जीवनात गुरूंची आवश्यकता काय असे प्रश्न विचारण्यात येतात.
खरे पाहता गुरुशिष्य परंपरा अनादी काळापासून येथे चालत आलेली आहे. भगवंत जेव्हा श्रीरामाच्या व श्रीकृष्णाच्या रूपाने येथे अवतरले होते तेव्हा त्यांनीही गुरूंचे श्रेष्ठत्व मानल्यानेच त्यांच्या जीवनात गुरु केले होते व त्यांच्याच मार्गदर्शनाने त्यांनी विद्याभ्यास करून राज्यही चालवले होते. गुरुचरित्रातील 17व्या अध्यायात जेव्हा तो मूर्ख ब्राह्मण भुवनेश्वरी देवीपाशी जाऊन क्षमा याचना करतो व स्वतःची जीभ कापून टाकतो, तेव्हा देवी स्वतःच त्या ब्राह्मणाला समोरच नदीच्या काठावर झाडाखाली बसलेल्या श्री गुरूंकडे मार्गदर्शन घ्यायला पाठवते. नंतर श्री गुरु त्याला मार्गदर्शन करून ज्ञान देतात. तसेच गुरुचरित्रातील 45व्या अध्यायात कुष्ठ झालेला ब्राह्मण जेव्हा तुळजापूरच्या देवीच्या दर्शनाला जातो व कुष्ठ निघून जावे म्हणून प्रार्थना करतो, तेव्हा तुळजापूरची देवीसुद्धा त्या ब्राह्मणाला श्री गुरूंच्या दर्शनासाठी व मार्गदर्शनासाठी गाणगापूरला पाठवून देते. पुढे तो कुष्ठी ब्राह्मण गाणगापूरला येऊन श्री गुरूंचे दर्शन घेतो व श्री गुरुकृपेने त्याच्या अंगावरचे कुष्ठ नाहीसे होते, हे तुम्हा सर्वांना ठाऊकच असेल. गुरूंचे महात्म्य जाणूनही ते जे अमान्य करतात ती माणसे फार दुर्दैवीच समजावीत. योग्य अधिकारी गुरु मिळणे हल्ली अवघड होऊन बसले आहे. हा सर्व कलीचाच प्रभाव आहे. शिष्यांचे बाबतीतही तेच झाले आहे. योग्य गुरु, सत्पुरुष, संत या काही कॉलेजमध्ये अभ्यास करून पदव्या मिळवता येत नाहीत, तर त्या व्यक्ती ह्या जन्मालाच याव्या लागतात. शिष्यांचे जसे भाव असतील तसे अनुभव त्या शक्तीच्या सहवासात गेल्यावर त्याला येऊ लागतात. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.